नमस्ते, मी Sunita Gadivadar, माझी मुलगी शिवश्री. तर आज आमचं आलेलं आहे गुगल ॲडसेन्स पिन. तर गुगल ॲडसेन्स पिन म्हणजे बऱ्याच यूट्यूबर्सना माहिती असते, हे गुगल ॲडसेन्स आल्यानंतरच आपण यूट्यूबमधून पैसे काढायला तयार आहे आपलं चॅनल. तर मी खूप खुश आहे, आनंद आहे, माझं देवाचं खूप आभार आहे, माझं देवीचं, तुमचं सगळ्यांचं सपोर्टमुळं आमचं चॅनलचं आज गुगल ॲडसेन्स मिळालेलं आहे. म्हणजेच आम्ही सुद्धा गुगल म्हणजे यूट्यूबवरून पैसे काढायला आमचंसुद्धा चॅनल रेडी झालेलं आहे. तर फायनली माझं दोन वर्षाचं मेहनत, तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आमचं गुगल ॲडसेन्स पिन आलेलं आहे, आता आम्ही पैसे काढायला मोकळं. तर आम्ही सुद्धा दोन पैसे चांगलं कमवू आमचं पण. तर आमचं शिवाकडून पण धन्यवाद, माझ्याकडून पण खूप मनापासून धन्यवाद.